Solapur जिल्ह्यातील रुग्णालयासाठी सेवेत असणाऱ्या बायोमेडिकल वेस्ट डिस्पोजलसाठी नियुक्त केलेल्या एस एस सर्व्हिसेस या संस्थेच्या अवाजवी शुल्क आकारणीबाबत पंढरीतील डॉक्टरांच्या Impa या संघटनेसह इतर संघटनांनी माजी केंद्रीय कृषी मंत्री व संरक्षण मंत्री शरदचंद्र पवार तसेच माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांना निवेदन देण्यात आले. एस एस सर्व्हिसेस या कंपनीद्वारे आकारण्यात आलेले अवाजवी दर कमी करून पूर्ववत असणाऱ्या दराने सेवा देण्यात यावी, याबाबत आपल्या स्तरावरून सदर कंपनीस व Solapur महानगरपालिका प्रशासनास कळवण्यात यावे, अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी doctor Mukund Kondubhairi, doctor Manoj Bhaigude, doctor Shrikant Avadhutrao, doctor Anand Gawali, doctor Sagar Bhosale, doctor Sandeep Shedge, doctor Rahul Shinde, doctor Kaustubh Ghatule, doctor Mahesh Linge, doctor Arvind Pandhare, doctor Amarsingh Jamdade व डॉक्टर सोमनाथ शिंदे आदी उपस्थित होते. याबाबत बोलताना Impa संघटनेचे सचिव डॉक्टर सोमनाथ शिंदे यांनी पुढीलप्रमाणे अधिक माहिती दिली.
मी integrated medical practitioner association Impa या महाराष्ट्र राज्यव्यापी संघटनेचा सचिव डॉक्टर सोमनाथ शिंदे. तर आज आज Impa शिवाय इतरही काही वैद्यकीय संघटना ह्या सगळ्यांनी, सर्व संघटनांनी मिळून Pandharpur मध्ये माजी केंद्रीय कृषीमंत्री माननीय शरदचंद्र पवार साहेब आज Pandharpur दौऱ्याला आले असता आम्ही एक आमच्या वैद्यकीय मागण्यासाठी निवेदनं दिले. काही मागच्या दोन महिन्यापासून जैववैद्यकीय कचरा म्हणजे बायोमेडिकल वेस्ट हे प्रत्येक हॉस्पिटल किंवा दवाखान्यातून जे घेऊन गे नेण्यासाठी जी कचरा गाडी असते त्याच्या रेट्समध्ये आवाजवी वाढ करण्यात आलेली आहे. ती आवाजवी वाढ थांबवावी यासाठी किंवा ती वाढ कमी होऊन पूर्ववत रेट त्याचे आहेत त्या पद्धतीने चालावेत या मागणीसाठी आम्ही Impa आणि इतर काही संघटनेने डॉक्टर शरदचंद्रजी पवार साहेब यांना निवेदनं आज दिलेली आहेत आणि आमची अपेक्षा आहे की ते आमच्या निवेदनाकडे लक्ष देऊन आमच्या मागण्या पूर्ण करतील आणि डॉ वैद्यकीय सेवेमध्ये सा वैद्यकीय सेवेवरती हे कचरा व्यवस्थापनासाठी जी मोठी लूट एस एस सर्व्हिसेस या कंपनीने महानगरपालिका Solapur यांच्या माध्यमातून केलेली आहे ती थांबेल असं आम्हाला शरदचंद्र पवार साहेब यांनी आश्वस्त केलेलं आहे की आम्ही यांना था ह्या गोष्टीपासून परावृत्त करून हे रेट्स हे नियमित करण्यासाठी प्रयत्न करू आणि आम्ही त्यांच्यावर विश्वास आज दाखवलेला आहे.